आज आपण मस्त असा मठ्ठा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं रात्री दही लावलेलं होतं. हे बघा, मस्त असं घट्ट दही लागलेलं आहे, अजिबात आंबट नाही. तर इथं 2 मिरच्या, त्याचबरोबर आल्याचे 2 मोठे तुकडे, त्याचबरोबर लसणाच्या 7-8 पाकळ्या घ्यायच्या. आता हे मिक्सरमधून एकदम बारीक पाणी घालून पेस्ट करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने. आता एक भांडं घ्यायचं, त्याच्यावर सुती कापड ठेवायचे आणि जी आपण पेस्ट बनवली होती ती पाणी घालून आपल्याला पूर्णपणे अशी हे करून गाळून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने पाणी घालायचं त्याच्यामध्ये. ते पूर्ण असं पिळून घ्यायचं, म्हणजे त्याचा पूर्ण सगळ्याचा रस त्याच्यामध्ये उतरतो आणि मठ्ठ्यामध्ये गाळ राहू नये यासाठी आपल्याला ते पाणी करून घ्यायचं आहे. आता हे पाणी थोडं साईडला ठेवूया. आता काय करायचं, एक भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये जे आपण दही लावलं होतं ते काढून घ्यायचं आहे. मठ्ठ्यासाठी दही जास्त आंबट करायचं नाही. आता त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. मठ्ठा हा थोडासा पातळच असतो, त्यामुळे पाणी थोडं जास्तच घालायचं. आता रवीने किंवा जर तुमच्याकडे बीटर मशीन असेल तर त्यानं हे दही पूर्ण असं घुसळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातल्या गाठी पूर्णपणे फुटल्या पाहिजेत आणि एकसंध असं ते पातळ झालं पाहिजे. इथे ते पूर्ण असं घुसळून झालेलं आहे. आता थोडंसं पाण्याने मी ते धुवून घेणार आहे. हे बघा, मस्त असं ते दही घुसळलेलं आहे आणि अजिबात गाठी राहिलेल्या नाहीत, एकसंध असं ते झालेलं आहे. आता जे आपण पाणी बनवलं होतं मिरचीचं ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे घातलं की त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी हा फ्रीजमध्ये ठेवणार नाही, कारण पाणी थोडं गारच असतं थंडीच्या दिवसात. जर तुम्हाला थंड पाहिजे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये एक चमचाभर होईल इतकी साखर पण टाकायची आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. इथं आपला मठ्ठा तयार आहे. त्याच्याबरोबर ही जिलेबी नक्की करून बघा.